नमस्कार मंडळी, मी सूरज मुखे तुमचं farming Babaji यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. तर आज आगळा वेगळा विषय घेऊन आलेलो आहे आपण. आपण चिंच बांधावर लावतो, दारापुढं लावतो, रस्त्याच्या कडेला लावतो किंवा शेताच्या बांधावरती सरीन लावतो. पण आपल्याबरोबर असे शेतकरी आहेत ज्यांनी पूर्ण शेती ही चिंचेची शेती केली आहे. जवळपास टोटल यांचं आत्ता लागवड केलेलं क्षेत्र अकरा एकर क्षेत्रावरती यांनी चिंचेची लागवड केलेली आहे. खूप वर्षांपासून रिसर्च करताय चिंचेवरती, लागवडीवरती. तर चिंचेची शेती कशी असती, कोणी करावी, काय उत्पन्न होऊ शकतं, किती वर्ष लागेल, संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. तर साहेब आप नमस्कार, आपला एक परिचय करून द्या.
नमस्ते. नमस्कार, मी दत्तात्रय नामदेव माळशिकारे, कोराळे बुद्रुक, तालुका बारामती, जिल्हा पुणे या गावचा शेतकरी असून मी लहानपणापासून शेतीच करत आहे. पण जसे लहानपणापासून जी काय शेतीची कंडिशन होत्या आणि आत्ताच्या कंडिशन आहे याच्यामध्ये खूप असा बदल होत चालला आहे, तर त्याला अनुसरून मी माझ्या शेतीमध्ये बदल केलेला आहे.
तर ही जी लागवडीची श केलेली चिंच किती वर्ष आधी लागवड केली होती?
ही मी आता सहा वर्षापूर्वी शेताची लागवड, ह्या चिंचेची लागवड केली आहे इथल्या पाच एकरामध्ये. आणि अजून चिंच लावायची माझी इच्छा निर्माण झाली, एक चांगली व्हरायटी सापडली शिवाई, म्हणून मी फलटण तालुक्यामध्ये सहा एकर जमीन नवीन खरेदी केली चिंच लागवडीसाठी आणि तिथं आता माझी सहा एकराची लागवड चालू झाली आहे.
म्हणजे टोटल अकरा एकरवरती आप
अकरा एकर टोटल माझी चिंच लागवड झालेली आहे.
याच्याबद्दल म्हणजे चिंचेची शेती का आणि कधीपासून तुम्ही चिंच शेतीबद्दल माहिती गोळा केली, कुठनं पाहिली माहिती?
हां, मी पूर्वी ज्यावेळेस शेती करत होतो का ना, ते शेतीमध्ये येणाऱ्या समस्या वाढायला लागल्या, जशा की लेबरची समस्या सगळ्यात खूप मोठी आज भेडसावते आहे. नवीन पिढीमधील मुलांना, भले मग ते शेतकऱ्याचे असतील, मजुराचे असतील, शेती करण्यामध्ये अजिबात इंटरेस्ट राहिलेला नाही. त्याच्यामुळे त्यांनी इतर मार्ग काढले, कोणी नोकरीला जायला लागले, कोणी व्यवसाय व्यवसाय पाहिले, इतर मार्गाने जायला लागल्यामुळे शेतीमध्ये कामगारांची किंवा मजुरांची कमतरता भासू लागली. मला सर्चिंगची आवड असल्यामुळे मी असं पीक सर्च करत होतो की ज्याच्यामुळं भविष्यात लेबरची गरज कमी लागेल किंवा आज माझा मुलगा चांगला उच्च शिक्षित आहे तर तो शेती करा थांबणार नाही, तो बाहेर कुठेतरी जाणार आहे कामाच्या निमित्ताने, तर मग माझी शेती कोण बघायचं, कारण माझं थोड्या दिवसांनी वय होणार आहे. तर मग मी सर्च करत असताना मला एक असं पीक सापडलं की चिंच, की ज्याची सगळ्यात मोठी लाईफ आहे. चिंचेची लाईफ आहे अडीचशे वर्षाची. याचा पुरावा असा सापडला की अहिल्याबाई होळकरांनी ग्वाल्हेर संस्थानामध्ये, मध्य प्रदेशात ग्वाल्हेर संस्थानामध्ये एक हजार किलोमीटरचा रस्ता, रस्त्याच्या दोन्ही बाजूला सतराशे सत्तर साली चिंच लावली आणि ते चिंचेची झाडं आज अडीचशे वर्षानंतर सुद्धा जिवंत आहेत आणि उत्पन्न देत आहेत. मग म्हटलं असं पिढ्यानं पिढ्या उत्पन्न देणारं जर झाड आपल्याकडं उपलब्ध आहे तर मग त्याची मी सर्च केला की मागणी किती आहे, तर दक्षिण भारतामध्ये रोजच्या जेवणामध्ये तीन टाईम चिंच खाल्ली जाते. भातावर जो रस्सम तयार केला जातो त्याच्यामध्ये चिंचेचा वापर केला जातो किंवा आपल्या इथं चिंच पाणी वडापावर असेल किंवा भेळीमध्ये असेल त्याचा वापर मोठ्या प्रमाणावर केला जातो.
चिंच
मग चिंचेची लागवड करायला पूर्वीच्या काळी कुठल्या व्हरायट्या नव्हत्या, त्याच्यामुळं जास्त लोक त्याच्याकडे वळत नव्हती किंवा त्याचा टाईम पिरियड खूप जास्त आहे. चिंच चांगली चालू होण्यासाठी आठ दहा वर्षाचा काळ जातो. तर ज्याच्याकडे पेशन्स आहेत किंवा जास्त वेळ थांबण्याची ज्याची तयारी आहे किंवा ज्याची पुढची पिढी शेतीमध्ये येणार नाही त्याची कल्पना आहे, अशा लोकांनी आवर्जून चिंचेची लागवड करावी.
याच्यामध्ये कोणती कोणती व्हरायटी येते आणि लागवडीसाठी योग्य काळ कोणता असतो?
चिंचेमध्ये व्हरायटी पाहिली तर आपल्या विद्यापीठाने तयार केलेल्या तीन जाती आहेत माझ्या माहितीप्रमाणे, तीन चार. पहिली म्हणजे प्रतिष्ठान, ज्याची मोठ्या प्रमाणावर लागवड केली जाते. दुसरी व्हरायटी आहे नंबर दोनशे त्रेसष्ट, तिसरी व्हरायटी आहे शिवाई आणि चौथी व्हरायटी आहे अजंठा. अजंठा ही गोड चिंच आहे. तर त्याचं लागवडीचं अंतर घेताना शासकीय नियमानुसार एकरी तेहतीस बाय तेहतीसवर एकरी चाळीस रोपं बसतात. पण मला असा अनुभव आला की चिंचेच्या रोपांमध्ये व्हेरिएशन खूप येतं, म्हणून मी जरा लागवड करताना वीस बाय वीसवर चिंचेची लागवड केली आणि काही वर्षानंतर व्हेरिएशनची झाडं काढून त्या जागा मोकळ्या करतोय. तर आता नवीन लागवड कर करणाऱ्यांनी झिगझॅग पद्धतीने सरासरी पंचवीस बाय पंचवीसवर लागवड करावी.
पण ज्या चांगल्या प्रमाणात उत्पन्न देईल आणि कमर्शियल लेवलला म्हणजे शेती करता येईल अशा मेन व्हरायटी कोणत्या तुम्ही जी लागवड केलेली आता?
आता मी लागवड केली म्हणजे दोन व्हरायटीची, एक थाई व्हरायटी आहे माझ्याकडं, त्याची मी पाच एकरामध्ये लागवड केली आणि दुसरी आहे ती आपल्या हिमायतबाग फळ संशोधन केंद्र संभाजीनगर यांनी नवीन संशोधन केलेली शिवाई व्हरायटी आहे. शिवाई व्हरायटीचं वैशिष्ट्य असे की प्रति झाड प्रति क्विंटल मॅच्युरिटीनंतर ते नऊ क्विंटल उत्पादन देतं, की जी आज चिंचेमधली सगळ्यात खूप चांगली अशी व्हरायटी आहे शिवाई.
शिवाई. आणि आता जी तुम्ही लागवड केली ह्या वर्षी ती शिवाईची लागवड केली.
यावर्षी शिवाईची केली लागवड.
तुम्ही सांगितलं की वीस बाय वीसवरती लागवड केली आणि काही चिंचा फेल जातात म्हणजे झाडं, ते काय होतं म्हणजे नक्की काय होतंय?
हो हां. चिंचेची पूर्वी लागवड केली जायची चिंचोक्यापासून, पण आता नवीन करताना कलमाची रोपं यायला लागली. पण त्या कलमाच्या रोपामध्ये सुद्धा आता मी मला तो अनुभव आला आहे की काही झाडामध्ये व्हेरिएशन येतं, म्हणजे काही झाडांची वाढ कमी होते, काहींना फळं कमी लागतात, काहींना लागत नाही ती, किंवा काहींना कमी लागतात, बारीक लागतात. मग लावताना जरा दाट लावली समजा वीस बाय वीसवर आणि नंतर समजा आता एक झाड जर काढलं तर त्या कडेच्या सात ते आठ झाडांना मोकळा स्पेस देतात, त्या पद्धतीने आपण आपलं अंतर मेंटेन करू शकतो. पण जर आपण लागवड करताना तेहतीस बाय तेहतीसवर केली, त्यातलं एक झाड जरी न खराब झालं काही कारणाने तर ते अंतर सहासष्ट फूट पडतंय, तो गॅप राहतो. तो गॅप राहू नाही म्हणून मी माझ्या माझ्या आकलनाप्रमाणे वीस बाय वीसवर लागवड करून त्यातली काही व्हेरिएशनची झाडं आता सध्या काढत आहे.
लागवडीच्या वेळेस काय काय काळजी घेतली पाहिजे, कोणती कोणती खतं द्यावी लागतात आणि ही जी रोपं असतात ती किती वर्षाची असतात?
चिंचेची रोपं आपल्याला मिळताना बघा एक फुटापासून ते पाच फुटापर्यंत मिळतात. लागवड करताना एक छोटा एक दोन फुटाचा खड्डा घेऊन त्याच्यामध्ये शेणखत मिक्स करून टाकणे, थोडंसं सुपर फॉस्फेट टाकणे आणि त्याला ड्रिप करूनच चिंचेची लागवड करणे. आणि चिंचेची लागवड करताना सगळ्यात चांगली काळजी म्हणजे चिंचेची चांगली व्हरायटी माहिती घेऊन लावणे, कारण चिंच कशी येणार आहे, कुठली व्हरायटी लावायची चुकली तर आपली आठ ते दहा वर्ष आयुष्यातली वाया जाणार आहेत. त्यामुळे चिंचेची चांगली लागवडीची फळावरची झाडं बघून तिथली रोपं बघून माहिती घेऊनच चिंच लागवड केली पाहिजे. आणि चिंचेच्या लागवडीचा काळ म्हणजे वर्षभर तुमच्याकडे पाणी अवेलेबल असेल तर तुम्ही कुठल्याही महिन्यामध्ये चिंच लावू शकता. मी ही चिंच एप्रिल महिन्यामध्ये लावलेली आहे.
किती वर्ष झाले सगळ्यात जुनी जी लागवड आहे आपली, किती वर्षाची?
माझी चिंच लावून मला आता जवळजवळ सहा वर्ष होत आले, ते सहा सात वर्ष चालू झाले हे आता.
सात वर्ष चालू झालं.
तर काही प्रमाणात मला काही झाडांना दहा किलो वीस किलो असा माल सुरू झाला आहे, जो टप्प्याटप्प्याने दहाव्या वर्षापर्यंत वाढत जाणार आहे.
आता माल चालू झाला. किती वर्षापासून माल चालू होतो?
माल चालू झाला. माल ॲक्च्युली तिसऱ्या चौथ्या वर्षी थोड्या प्रमाणावर चालू होतो, दोन पाच टक्के चालू होतो, मग टप्प्याटप्प्याने तो वाढत जातो. जसे जसे तुम्ही त्याला झाडाचा आकार वाढत जाईल तसं तसे उत्पादन वाढत जातं.
सगळ्यात मॅच्युरिटी कधी येते त्याला झाडाला?
चांगली चिंचेला मॅच्युरिटी येण्याचा काळ आहे आठ ते दहा बारा वर्षापर्यंतचा आहे, कारण चिंचेचं लाईफ खूप मोठं आहे, त्यामुळे मॅच्युरिटी पिरियडसुद्धा जास्त आहे.
तिथून मग तुमच्या तीन चार पुढच्या पिढ्या उत्पन्न घेऊ शकतात तितकं.
अगदी बघा, एक म्हटलं जातं की दर घरामध्ये तीस वर्षाला नवं मूल जन्माला येतं, म्हणजे तीस वर्षाची पिढी ग्राह्य धरली तर पूर्वी एक जुनी म्हण होती की सात पिढ्याचं कल्याण, तसं चिंच लावल्यानंतर आठ पिढ्याचं कल्याण होतं. या
चिंचाच्या शेतीसाठी जमीन कशी असावी, वातावरण कसं असावं?
चिंचेची अशी शेतीची कुठली रिक्वायरमेंट नाही की ह्या शेतामध्ये असावी. ही काळ्या मातीमध्ये पण येते, मुरमामध्ये पण येते, खडकामध्ये पण येते, चोपणामध्ये पण येते.
आपण ज्यावेळेस लागवड करू, आता तीन चार वर्ष तर आपल्याला काही उत्पन्न येणार नाही आहे, पण मग याच्यामध्ये आपण आंतरपीक करू शकतो.
हम्म, हम्म. आता चिंचेचा आपण वीस फुटावर किंवा पंचवीस अठ्ठावीस पस्तीस फुटापर्यंत अंतर वाढवत जाऊ शकतो. तो अंतर वाढवल्यानंतर दोन चिंचेच्या मध्ये जो जागा आहे त्याच्यामध्ये तुम्ही चार वर्ष कुठलंही पीक घेऊ शकता. अगदी मी स्वतः तीन वर्षापर्यंत ऊसाचं पीक काढले त्याच्यामध्ये. उ नाही नाही चिंच लावताना मी ऊसामध्ये लावली होती, उभ्या ऊसामध्ये चिंच लावली होती, ऊस बाजूला रेलला त्या ठिकाणी चिंच लावली आणि कारखाना ऊसाची ज्यावेळेस तोड आली त्या टायमाला चिंचेची उंची माझी पाच फुटापर्यंत गेली होती.
मग चिंच लावली आणि त्याच्यामध्ये ऊस काढला. बरं बरं. हां, ऊसामध्ये आपण म्हणजे तीन चार वर्ष आपलं उत्पन्न तर निघणारच आहे जितकं आपण काढतो तितकं.
हो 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 हो
आणि त्या त्यानंतर चार वर्षानंतर काय आंतरपीक घेऊ शकतो,
हां, तुम्ही काय करू शकता त्या टायमाला मग नंतर छोटी छोटी पिकं घेऊ शकता, जसं की हरभरा असेल, मका असेल किंवा तुमचं घरचं लागणारं धान्य तुम्ही गहू असेल, बाजरी असेल, त्या वीस फुटाच्या पट्ट्यामध्ये आरामशीर करू शकताय.
ज्याची फक्त चिंचेपेक्षा जास्त उंची नाही झाली पाहिजे ना, अशी घेऊ शकतो.
हां, अशी पिकं, हां अशी पिकं घेऊ शकता.
आता तुम्ही मध्ये मध्ये ही झाडं लावलीत, मध्ये आता सीताफळ लावले, तिकडं डाळिंब लावले, हे कारण काय आणि याला गर्दी नाही होत का मग?
हम्म. हम्म. ॲक्च्युली चिंचेपेक्षा मोठं वाढणारी झाडं मी काय लावली नाही, ती ही सगळी छोटी राहणारी झाडं लावली आहेत आणि ते थोड्या दिवसासाठी आहे. ज्यावेळेस चिंचेचं चांगल्या पद्धतीने उत्पादन चालू होईल किंवा आता माझी शेतीमध्ये अजून काय थोडे वर्ष कष्ट करायची मानसिकता आहे किंवा लक्ष देण्याची मानसिकता आहे तोपर्यंत हे सगळं मी करणार आहे. ज्यावेळेस मी माझं वय आता समजा पन्नास आहे, एक दहा वर्षानंतर मी शेतीमध्ये काहीच करू शकत नाही, त्या टायमाला इतर झाडं माझी नसतील पण मला चिंच माझी सा साथ देत राहणार आहे.
म्हणजे ते आता फक्त प्रयोग म्हणून लावले तुम्ही
हा प्रयोग म्हणून लावले थोड्याशा उत्पन्नासाठी सुरुवातीच्या काळातल्या.
आणि उत्पन्न मिळतं त्यातनं.
हा मिळतं. आता माझे कि कितीतरी मित्रांना मी चिंचेच्या बागा लावून दिल्यात, ते कोणी ऊसामध्ये लावले, कोणी सीताफळामध्ये लावले, इतर बऱ्याच पिकांमध्ये ते सक्सेस होते, काही अडचण नाही.
सुरुवातीला काय काळजी घ्यावी लागते लागवड केल्यानंतर? काय फवारणी, खत व्यवस्थापन कसं असतं?
दरवर्षी वर्षातून एक दोन वेळा खत आणि सुपरफॉस्फेट टाकणे झाडाला, आणि पहिली दोन तीन वर्षे पाण्याची काळजी घेणे, ड्रिप करणे, आणि तीन चार वर्षानंतर ज्यावेळेस चिंच मोठी होईल त्याच्यामुळे लांबपर्यंत पांगतात आणि त्यावेळेस मग तुम्हाला पाणी द्यायची गरज राहत नाही. वर्षातून चिंचेला पाणी फक्त एकच महत्त्वाचं असतं मे महिन्यातलं, ज्यावेळेस त्याला फ्लावरिंग येते ते फ्लावरिंग गळू नये म्हणून मे महिन्यामध्ये तुम्हाला जे काय वर्षभराचं त्याला करायचं आहे, खत घालणे असेल, एक दोन फवारणे असतील किंवा पाणी देणं असेल, ते मे महिन्यामध्ये करायचं.
एप्रिल मे झाल्यानंतर तुम्हाला जून महिन्यामध्ये त्याचं सेटिंग होऊन निघतं. तिथून हार्वेस्टिंगच्या काळापर्यंत तुम्ही फक्त बागेला येडा घाला किंवा येऊन झाडाखाली झोपा, बाकी काही करायची गरज नाही.
म्हणजे कष्ट काहीच नाही आपल्या शेतामध्ये.
कष्ट काहीच नाही, कष्ट काहीच
तुम्ही एवढ्या मोठ्या क्षेत्रावरती लागवड केलेली आहे, उत्पन्न चालू झालं आहे का तुमचं?
नाही. उत्पन्न थोड्या प्रमाणावर चालू झालं आहे.
कधीपासून?
एक गेल्या वर्षी एक दोन तीन टन चिंच निघाली मला.
हम्म.
आणि मी काय विचार करतो, मी आता लहानपणापासून शेती करतो, शेती खूप अनुभवली, मी खूप पाहिली, खूप खूप कष्ट करून बघितले, भांडवल घालून बघितलं, शेती खात्रीची राहिली नाही आता. कधी निसर्ग त्रास देईल, कधी आपण कुठं कमी पडू, कधी भांडवल कमी पडेल, कधी लेबर मिळणार नाही, कधी बाजारभाव मिळणार नाही, ह्या अडचणी तर शेतकऱ्याला येतच राहणार आहेत. मग म्हटलं हे किती दिवस चालायचं. मग मी असं ठरवलं की बाबा एक चिंचेची बाग ज्यांच्याकडे शेतीच नाही ती लोकंसुद्धा जगतायत, मग आपण असं समजायचं की आपल्याकडे दहा वर्ष शेतीच नाही.
हम्म.
चिंचेची बाग लावून दिली, आंतरपीक घेत राहिलो आणि काही वर्ष मी सहन करत राहिलो की बाबा ह्यातनं उत्पन्न कमी येतं, चला ठीक आहे, पण पुढच्या पिढीचं चांगलं होणार आहे.
साधारणतः चिंचला रेट काय मिळतो, याचे बाजारपेठा कुठे आहेत, काय?
हां, चिंचेला दर मिळतो बघ. आता मी दोन हजार पंधरा सोळापासून याचा अभ्यास कर सोळा सतरापासून अभ्यास करतो चिंचेचा, तर वीस तीस रुपयाच्या आसपास दर रेंगाळत होते, कारण कोरोनाचा काळ होता, चिंचेचा वापर झाला ना, चिंच स्टॉकला पडली, म्हणून रेट वीस तीस रुपयाच्या आसपास घोटाळत राहिले.
हम्म. हम्म.
पण कोरोना हटल्यानंतर या वर्षी चिंचेला आमच्या सुपा बाजार समिती आहे इथं बारामती तालुक्यामध्ये, तर तिथं सत्याऐंशी रुपये किलो हायेस्ट चिंच विकली गेली बिगर फोडता, आणि फोडलेली चिंच दोनशे पन्नास रुपये किलो विकली गेली हायेस्ट.
बापरे.
म्हणजे फोडल्यानंतर चिंचोक्याचं चिंचेचं काहीच वाया जात नाही.
हम्म.
आता उदाहरणार्थ वरचं टर्पल आहे, त्याचा कांडे कोळसा तयार केला जातो, किंवा वीटभट्टीला जळण म्हणून वापरलं जातं, किंवा खत म्हणून वापरलं जातं वरचं टर्पल.
हम्म.
ते जे शिरा आहे त्या चिंचेमधल्या, ते चांदी साफ करण्यासाठी त्या शिरांचा वापर केला जातो. त्याच्यानंतर निघणारा पुढचा प्रॉडक्ट म्हणजे चिंचोका. पूर्वी एक जुनी म्हण होती की पैसे दिले ते चिंचोका नाही दिला. चिंचोका म्हणजे काय पूर्वीच्या काळी तर ज्याला काही व्हॅल्युएशन नाही अशी गोष्ट. पण आज तो चिंचोका पन्नास रुपये किलोनी विकला जातोय, कारण चिंचोक्यापासून स्टार्च बनवला जातो, नवीन कपड्यासाठी जो स्टार्च लागतो तो बनवला जातो, आणि त्याच्यातमधून काही असे घटक मिळतात जे आरोग्यासाठी चांगले फायदेशीर आहेत. चिंचोक्यानंतर आला गर, तर गराचं असं आहे की चिंचोक्याचा गर जर कोल्ड स्टोरेज ठेवला तर दोन वर्षापर्यंत पण खराब होत नाही, म्हणजे चिंचेचा कुठलाच भाग वाया जात नाही. आणि त्याच्यामुळं तसं पाहिलं तर चिंचेला अगदी कल्पवृक्ष म्हटलं तरी अडचणीच नाही. आणि हे झालं आपल्या माणसासाठी जे फायदे की बाबा चिंचेचं झाड आहे, उत्पादन मिळतं आहे, पण निसर्गात आज खूप मोठ्या प्रमाणावर वृक्षतोड चालू आहे, तर मग पशुपक्ष्यांना निवारा होतो आहे, त्यांचाही फायदा. आता माझ्या शेतामध्ये माझ्या शेतीत जे चिंचेची झाडं त्याच्यावर पशुपक्षी घरटी करतायत, त्यांच्या सावलीला थांबतायत, किंवा याच्यामुळं वातावरणामध्ये निसर्गासाठी माझ्याकडून फुल नाही फुलाची पाकळी काम होतं या ह्या सगळ्यांचा जर विचार केला तर मला चिंच लागवड करून मी खूप समाधानी आहे.
याला ॲव्हरेज रेट तुम्ही आता दोन वर्ष उत्पन्न काढताय.
हां, ॲव्हरेज रेट सरासरी पकडलं तर एक चाळीस पन्नास रुपयाची रेंज चालू शकते चांगल्या व्हरायटीसाठी, कारण जर चिंचा लहान असतील गावरान व्हरायटीच्या तर त्याला वीस तीस रुपये दर मिळतो, पण जर चांगली व्हरायटी असेल तीन बोटागत झाड किंवा लांब असेल तर त्याला चाळीस पन्नास रुपयाचा सरासरी रेट सापडतोय.
हम्म. हे जे मॅच्युअर झाली चिंच एक आठ दहा वर्ष झालं तर काय उत्पन्न येणार आहे तुम्हाला एका झाडापासून किंवा एकरी?
आता हां आता एका झाडाचं उत्पादन धरू आपण एक अंदाजे तर सरासरी दोनशे तीनशे किलो एक झाड चार पाच पोती मला आरामशीर देतं.
हम्म.
पण त्याच्यामध्ये आपण मागाशी जो उल्लेख केला चिंचेची शिवाई व्हरायटी, तर चिंचेच्या शिवाईची या व्हरायटीला विद्यापीठाने रिकमेंड केलेलं जवळजवळ नऊ क्विंटलचा उतार आहे. एका झाडाला नऊ क्विंटल म्हणजे नऊशे किलो.
हम्म. आणि अशी झाडं किती बसतात एकरात?
एकरात शासनाच्या नियमाने लावली तेहतीस बाय तेहतीसवर तर चाळीस बसतात.
हम्म.
आणि जर मी आत्ता लागवड जी केली आहे ती मी वीस बाय वीसवर केली, एकरी शंभर लागलेत माझी.
पण त्यातले काही झाडं कट होतील.
हां हां तीस चाळीस झाडं कट करून पन्नास साठ झाडं जर मी चांगली अगदी मी निम्याला निम्मे कट केली आणि चांगल्या क्वालिटीची पन्नास झाडं मी ठेवली आणि झाडांनी पाच हजार रुपये दिले तरी अडीच लाखाचं उत्पन्न मला खात्रीने मिळणार आहे.
हम्म. हे कमीत कमीचं हे हम्म.
हे कमीत कमी सांगितलं मी.
नाहीतर तसं पाहिलं तर चारशे क्विंटल जरी एका झाडाचं पाहिलं, पन्नास हजार झाडं जरी आपण पकडली तरी दो दोन
हो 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 उत्पन्न दोन पटीने वाढणार आहे. आता चिंचेच्या बागेमध्ये कोणी कृषी पर्यटन करू शकतंय, कोणी देशी कोंबड्यांचं पालन करू शकतंय, कोणी नर्सरी करू शकतंय, कोणी गांडूळ खताचा प्रोजेक्ट टाकू शकतंय. कारण मध्ये तीस फुटाची जागा उपलब्ध तुम्हाला. आणि उलट असं होणार आहे की तुम्ही समजा कोंबडी पालन केलं किंवा शेळी पालन केलं, गोपालन केलं तर त्याचं जे काय विष्ठा किंवा मूत्र मलमूत्र पडणार त्या झाडांना उपयोग होऊन त्याच्या उत्पन्नामध्ये तुमच्या वाढ होणार आहे
बरोबर. म्हणजे ही भविष्याची शेती आहे ना की आताचा विचार करून शेती.
भविष्य. हां हां
त्यांची जेवढी जमीन आहे तेवढ्या सगळ्या शेतीमध्ये चिंच, हा बागायत शेतीमध्ये म्हणजे आता ह्या जमिनीपासून आहे ना आपण थोडंसं इकडे गेलो ना कॅनल आहे, थोडंसं अजून इकडे गेलो ना नदी आहे.
बागायत बागायत शेतीमध्ये नदी
अशा क्षेत्रामध्ये जवळपास अख्खा ऊसाचा पट्टा आहे. यांच्या जवळपासच्या जवळपास दहा दहा पंधरा पंधरा किलोमीटरच्या अंतरावरती ऊस ऊसाची जवळपास पंच्याण्णव ते सत्त्याण्णव टक्के जमिनीवरती शेत जमिनीवरती ऊसाची लागवड आहे.
ऊस आहे.
अशा क्षेत्रावरती तुम्ही चिंचेची लागवड केली. तुम्ही काय सांगाल का कुणी चिंचेची शेती करावी? कारण की प्रत्येकाला शक्य नसतं का बाबा चिंचेची शेती केली पाहिजे, तर कुणी करावी ते सांगा.
हो हो. आता बघा आमच्या भागातल्या पिकाबरोबर तुलना करायचं म्हटलं तर आमचं मेन पीक आहे आमच्या भागातलं चिंच ऊसाचं. सरासरी आमच्या भागामध्ये पन्नास टन ऊस निघतो, तीन हजार रुपयाने दीड लाख रुपये शेतकऱ्याला मिळतात. तर दीड लाख मिळाल्यानंतर त्यातले साठ हजार रुपये गेले खर्चाला, राहिले नव्वद हजार रुपये. ते नव्वद हजार रुपये दीड वर्षाचे आहेत. दीड वर्षाचे नव्वद हजार म्हणजे एक वार्षिक साठ हजाराचं उत्पन्न ऊसाचं सरासरी पडतंय. तर मग मी विचार केला की माझी एकरात पन्नासच झाडं शेवटी राहिली, झाडांनी दोनच हजार रुपये दिले तरी मला एक लाख रुपये म्हणजे ऊसापेक्षा चांगलं मिळणार ह्याची मला पहिली खात्री मिळाली. आणि चिंच लागवड कोणी कोणी करावी की ज्यांच्याकडं भविष्यात माणूसबळ उपलब्ध नसेल किंवा ज्यांच्याकडं मोठ्या प्रमाणावर शेतीला लागणारे भागभांडवल नसेल, रस्त्याची अडचण असेल, जमीन चांगली नसेल, अशा ज्यांना शेतीची इतर अडचणी, तर अशा लोकांनी चिंचेची लागवड हमखास करावी.
आणि जे कोणी आता शहरामध्ये नोकरी करते, नोकरी सांभाळून करू शकतो शेती?
हो हां, नोकरी सांभाळून तर आराम. माझ्याकडे आता माझ्या बागेला भेट द्यायला कमीत कमी पाच सात हजार शेतकरी आले असतील, त्यातले सत्तर ऐंशी नव्वद टक्के नोकरी करणारेच येतात की बाबा आमची आम्ही पुण्यात जॉब करतोय आणि शेती गावाकडे आहे, मग आम्हाला आता लागवड करायची.
हां हां.
तर त्यांनी माझ्याकडून बऱ्याच लोकांनी काही रो नवीन व्हरायटीची रोपं नेऊन लागवडी केल्या, तर त्यांना मी मार्गदर्शन पण करतोय. खूप मोठा वर्ग असा आहे की जो शहरामध्ये नोकरी करतोय आणि गावाकडे आत्ता चिंचेची लागवड करतोय, की जेणेकरून रिटायरमेंटनंतर त्यांना उत्पन्न आणि एक निसर्गाचा सहवास दोन्ही मिळणार आहे.
तर धन्यवाद साहेब, खूप चांगली माहिती. आणि मित्रांनो, एक नवीन प्रयोग शेतीमधला आपल्याला पाहायला मिळाला.
मला तर वाटत नाही चिंच शेती महाराष्ट्रामध्ये कोण जास्त मोठ्या प्रमाणात इतकं करतं. तर साहेबांनी केलेली आणि तिची जवळपास सगळी माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तर भेटूया अशाच एका नवीन शेतकऱ्यासोबत, एका नवीन माहितीसोबत, एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद.